नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये नेत्रा येण्याची चाहूल लागताच आता अपूर्वा आणि शशांकमध्ये वाद होण्यास सुरुवात झाली आहे. यांच्या नात्यामध्ये मिठाचा खडा पडण्यास ती येण्याआधीच सुरुवात झाली आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असे की शशांक ऑफिसमध्ये असताना त्याला त्याचा साहेब दोन बातम्या सांगतो. एक त्याच्या प्रमोशनची आणि दुसरी वाईट बातमी असते ती म्हणजे नेत्राची. नेत्रा ही पुन्हा इन्स्टिट्यूटला येण्याचा प्रयत्न करते. माझी इच्छा तिला आणण्याची नाही आहे, परंतु ती वरतून खूप प्रेशर टाकत आहे. हे सगळं ऐकल्यानंतर शशांक खूप संतापतो आणि या सगळ्या विचारात तो घरी येतो आणि घरी अपूर्वा खेळत असताना अपूर्वाचा चुकून त्याला धक्का लागतो आणि हा सगळा नेत्रावरील राग तो अपूर्वावर काढतो. अपूर्वावर भयंकर चिडताना दिसतोय, त्यामुळे अपूर्वा खूप हर्ट होते. नंतर अमेयने सांगितल्यावर तो सॉरी तर बोलतो, परंतु अपूर्वा खूप हर्ट झाली असते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. किचनमध्ये सुद्धा ती रडत असते आणि शशांकसाठी कॉफी घेऊन गेल्यानंतर हा शशांक तिची समजूत काढताना आपल्याला दिसतोय. आणि या सगळ्यानंतर अपूर्वा पुन्हा पहिल्यासारखी होते, परंतु शशांक अपूर्वाला नेत्राविषयी काहीच सांगत नाही, कारण ती खूप आनंदात असते आणि तिचा आनंद शशांकला हिरवून घ्यायचा नसतो. नेत्राची चाहूल लागताच हे सगळं इतकं घडत आहे. नेत्रा आल्यावर काय होईल याची कल्पनाही करवत नाही.